हम्म.
नमस्कार, मी देविदास जयवंत केंगार, अध्यक्ष, अपंग जनशक्ती संस्था. आपल्या प्रभाग समिती एफ पेल्हार या सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामाचे साम्राज्य पसरले आहे. या अनधिकृत बांधकामामुळे अनेक कारखान्यामध्ये काही दिवसांपूर्वी आग सुद्धा लागली आहे. तसेच संत भुवन या ठिकाणी काही दिवसांपूर्वी डोंगर कोसळून तसेच भिंत कोसळून चाळीमधील घर पडले आहे. तरी मी अनिल पवार साहेबांना विनंती करतो की आपले सीयूसीचे उपायुक्त दीपक सावंत यांना मी वारंवार तक्रार करतो की गौराईपाडा या ठिकाणी आदर्श इंडस्ट्रीमध्ये असलेले अनधिकृत बांधकामावर कारवाई करणे, तसेच गोलानी या ठिकाणी असलेल्या ट्रेन कंपनीचे वाढीव बांधकामावर कारवाई करणे आणि जाबरपाडा, मनीतापाडा, रिचर्ड कंपाऊंड या सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामाचे साम्राज्य पसरलेले आहे. यामुळे निष्पाप कामगारांचा जीव सुद्धा गमावा लाग- लागत आहे. तरी मी अनिल पवार साहेबांना विनंती करतो की आपण नागरिकांच्या समस्या वारंवार सोडवत असतात, यामुळे मी आपणास विनंती करतो की रिचर्ड कंपाऊंड, मनीचा पाडा, जाबरपाडा, गोलानी येथील ट्रेन कंपनीचे वाढीव बांधकाम तसेच गौराईपाडा येथील आदर्श कंपनीचे असलेल्या अनधिकृत बांधकामावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. एवढंच बोलून जय हिंद, जय maharashtra.